बरेच पशुपालक शिळे उरलेले अन्न वाया जाण्यापेक्षा जनावरांना देतात. अनेक वेळा घरगुती कार्यक्रम किंवा समारंभानंतर उरलेलं अन्न हे घरच्या जनावरांना खाऊ घातलं जातं. काही वेळा भटकी जनावरे हे अन्न खातात. शिळे अन्न दिल्यामुळे जनावरांवर काय परिणाम होतात आणि त्यावर उपाय काय करायचे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. जनावरांना शिळं अन्न दिल्यामुळे रवंथ करणाऱ्या जनावरांमध्ये पचनाचे आजार होतात. काही वेळा रोगनिदानच होत नाही. त्यातच उपचार करण्यासाठी उशीर झाला तर या आजारामुळे जनावरांचा मृत्यू देखील होऊ शकतो. शिळ्या अन्नामुळे जनावरांच्या पोटाची हालचाल थांबते, भूक आणि दूध उत्पादन घटतं. पोटातील जीवाणू जास्त आम्ल म्हणजेच ॲसिड तयार करतात. हे आम्ल शरीरात शोषलं जाऊन जनावरांचा मृत्यू होतो. आजारामुळे जनावरांचं दूध उत्पादन घटतं. दुधातील फॅटचं प्रमाण देखील कमी होतं. जनावर चारा पाणी कमी प्रमाणात खातात. याशिवाय मागील पायानं लंगडतात. पातळ शेण टाकणं, शेणामध्ये बुडबुडे, फेस, काही वेळा पोट, आतड्यातील खरवडलेली त्वचा, धान्याचे कण दिसू शकतात. जनावरांचं रवंथ करण्याचं प्रमाण कमी होतं. बऱ्याच वेळा या आजाराची तीव्रता कमी किंवा जास्त प्रमाणात असते. हा आजार प्रामुख्याने पोटात जास्त प्रमाणात कार्बोदके म्हणजेच कार्बोहायड्रेट गेल्यामुळे होतो. मानवी अन्न हे जास्त करून विविध धान्याच्या पिठापासून तयार होतं. या अन्नामध्ये तंतुमय पदार्थांचं प्रमाण खूप कमी आणि कर्बोदकांचं प्रमाण खूप जास्त असतं. यामध्ये शिळी भाकरी, गव्हाची खीर, पोळ्या अशा पदार्थांचा समावेश होतो. हे पदार्थ शिळे झाले की त्यामध्ये बुरशीची वाढ होते. असं शिळं अन्न खूप जास्त प्रमाणात खाऊ घातलं तर निश्चितपणे जनावरांच्या पोटातील सामू बिघडून ॲसिडोसिसचा प्रादुर्भाव वाढतो. अशा वेळी जनावराला वेळेत आणि लवकरात लवकर उपचार मिळाले नाही तर ते दगावतं. अपचनाच्या आजाराचं गांभीर्य लक्षात घेतलं तर अशा वेळी जनावरे खूप वेळा उपाशी राहणार नाहीत याची काळजी घ्यावी. आता पाहूया याच्यावर नेमक्या उपाययोजना काय करायच्या. तातडीने पशुवैद्यकाच्या सल्ल्याने गरजेनुसार इंजेक्शन, सलाईन द्यावेत. जनावराची प्रकृती गंभीर असेल तर पोटाची शस्त्रक्रिया करून पोटातील सर्व खाल्लेलं अन्न बाहेर काढून जनावरांचा जीव वाचवावा लागतो. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्न वाया जाऊ नये म्हणून शिल्लक अन्न कोणत्याही परिस्थितीत जनावरांना खाऊ घालू नये. हाच या आजारावर प्रभावी उपाय आहे हे लक्षात घ्यावं.